आपण गव्हाच्या चिकाची कुरडई केल्यानंतर जो कोंडा उरतो त्या कोंड्यापासून खूप छान अशा धापोड्या आपण तयार करू शकतो, एकदम टेस्टी लागतात. चला कशा बनवायच्या ते बघूया. तोंडाला चव आणणाऱ्या अशा धापोड्या. त्यासाठी घेतला आहे एक किलो गव्हाचा कोंडा, हा वाळवलेला आहे, तुमच्याकडे ओला असेल तर उत्तमच. आणि एक वाटी बाजरी घेतलेली आहे आणि आता ही बाजरी मी धुवून घेतलेली आहे आधीच. आता हा कोंडा ओला करून घेऊया आपण. तुमच्याकडे ओला जर कोंडा असेल तर तो तुम्हाला ओला करायची गरज नाही, हा वाळलेला आहे त्यामुळे मी ओला करून घेत आहे. आता कोंडा हा ओला झालेला आहे. आता आपण हा साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत बाजरी आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आपल्याला खूप बारीक नाही करायची, रवाळसर अशी वाटून घ्यायची आहे मिक्सरला. सर्व बाजरी यामध्ये मी टाकून देते आणि पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे मी रवाळसर वाटून घेतलेली आहे. आता पाणी बघूया आपल्याला किती घ्यायचं आहे ते. तोपर्यंत आपला कोंडासुद्धा नरम होईल. वाटीनेच पाणी आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तीच वाटी घेतलेली आहे मी जी आपण बाजरीसाठी वापरली आहे ती. एकूण सहा वाट्या पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि पाणी गरम करायला आपण ठेवून देऊया. आता आपण ती बाजरी एका भांड्यामध्ये काढून घेऊया. वाटीमध्ये मी काढून घेतलेली आहे आणि त्याच भांड्यामध्ये आपण मसाला तयार करून घेऊया. हिरवी मिरची घ्यायची आहे तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला कितपत तिखट आवडते ते. आणि लसूण घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर आणि जिरं, हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची घेऊ शकता. अशा प्रकारे मी वाटून घेतलेला आहे, खूप बारीकही नाही आणि खूप जाडही नाही. अशा प्रकारे आता आपण पाणीसुद्धा आपलं गरम होत आले असेल, त्यामध्ये आपण हे वाटलेलं मिरच्याचं वाटण टाकून देऊया आणि पाणी तोपर्यंत गरम होतं. हे सर्व वाटण यामध्ये टाकून द्यायचं आहे. खूप छान अशी चव आपल्या या धापोड्याला येते, तुम्हीसुद्धा करून बघा मंडळी. आणि चवीनुसार मीठ टाकूया यामध्ये आपण आणि झाकण ठेवूया, म्हणजे पाणी लवकर गरम होईल. झाकण ठेवलेलं आहे. आता नंतर आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता आता पाच मिनिटानंतर मी झाकण उघडून बघितलेलं आहे. आता त्यावरती मस्त असा उकळी फुटण्यासारखा आलेला आहे. आता यामध्ये आपण बाजरी टाकून देऊया आधी, म्हणजे छान अशी शिजेल. ही लाकडी रवी घेतली आहे, त्याने आपल्याला असं घोटायचं आहे. आपण चेक यानेच असा घोटला होता. एका हाताने टाकायचा आहे आणि एका हाताने बाजरीचं मिश्रण आपल्याला घोटायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाही आणि बुडालासुद्धा लागणार नाही. थोडं थोडं टाकत चालायचं आहे आणि असं फिरवायचं आहे, म्हणजे छान प्रकारे आपली ही बाजरी यामध्ये मिक्स होईल. तुम्ही पाहू शकता बुडातून असं घ्यायचं आहे घोटत आपल्याला, म्हणजे अजिबात बुडाला चिटकत नाही. आणि सर्व बाजरी मी टाकून दिलेली आहे. अशा प्रकारे मिक्स करायचं आहे आपल्याला. खूप छान चव आणि एकदम भन्नाट लागणारी ही रेसिपी आहे, तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. आणि पूर्ण आता बाजरी यामध्ये मिक्स झालेली आहे. चमच्याने तुम्हाला दाखवते किती पातळ आहे आता सध्या, आणि शिजल्यानंतर एकदम असं घट्ट होतं. जशी जशी बाजरी शिजेल तसं तसं घट्टपणा याला येतो.
आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत बाजरी नरम होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. यावरती आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामुळे लवकर शिजतं आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, म्हणजे बुडाला लागत नाही. तुम्ही पाहू शकता तीन ते चार मिनिटांनंतर मी झाकण उघडून बघितलेलं आहे. अजून घट्टपणा याला आलेला आहे. अजून थोडंसं आपल्याला शिजवायचं आहे आणि बुडातून असा चमचा फिरवायचा आहे आपल्याला. बघायचं बुडात लागला आहे का ते कुठे. आणि थोडीशी नरम झाली आहे आता ही राहिली सुली नंतर शिजेल. आता एका हाताने कोंडा टाकायचा आहे आणि एका हाताने चमचाने आपण हे फिरूया. कोंडासुद्धा आपला छान नरम झालेला आहे. यामध्ये सर्व कोंडा आपण थोडा थोडा करून टाकून देऊया आणि छान असं हे मिक्स करून घेऊया. आपल्याला जास्त वेळ लागत नाही याला. एकदा बाजरीच्या कण्या शिजल्या की झटपट असे आपली ही रेसिपी तयार होते. खायला एकदम भन्नाट लागते. थोडं थोडं करून आता सर्व आपण यामध्ये कोंडा टाकून द्यायचा आहे आणि छान मिक्स करायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं दिसत आहे. दिसायला एकदम आंबूस तिखट चव याची खूप टेस्टी लागते. तुम्ही पाहू शकता घट्ट झालेला आहे. अजून थोडं आपल्याला घट्ट करायचं आहे आणि यावरती आपण झाकण ठेवून देऊया. झाकण आपल्याला ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर लगेच आपल्याला उघडून बघायचं आहे, म्हणजे बुडाला सुद्धा लागत नाही आणि छान असं मिक्स होतं. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण उघडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अजून घट्ट झालेलं आहे थोडंसं. आपल्याला थापता येईल अशी ही भातोडी धापोडे आपल्याला थापता येईल अशा प्रकारे मिश्रण आपल्याला शिजवायचं आहे. खूप पातळ ठेवायचं नाही आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेते मी आणि अजूनही शिजवून घेते, म्हणजे अजून घट्ट होईल. लो फ्लेमवरच शिजवायचं आहे आपल्याला, हे कच्चं ठेवायचं नाही अजिबात. आणि पुन्हा एकदा मी झाकण उघडून बघते. अजून थोडं शिजू देऊया आपल्याला. पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला हे छान असं शिजून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चं अजिबात राहत नाही आणि घट्टसरपणासुद्धा याला छान येतो. अजून थोडं आपल्याला हे घट्ट होऊ द्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता अजून थोडं घट्ट झालेलं आहे. आणि आपण थंड होण्यासाठी ठेवलं तर अजून याला घट्टसरपणा येतो. आता छान शिजलेलं आहे. आता आपण गॅसच्या खाली घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्यानंतरच आपल्याला या भातोड्या थापायच्या आहेत, गरम लागणार नाही हाताला. आता टेरेसवरती मी हे आणलेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती घट्ट झालेलं आहे. एक साडी अंथरलेली आहे, त्यावरती आपण आता या थापून घेऊया. आणि पाणी घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे हाताला चिटकणार नाही, थंड पाणी लागणार नाही आपल्याला हात बुडवण्यासाठी. चमच्याने टाकायचं आहे आणि अशा पाण्याचा हात घेऊन थापायचा आहे आपल्याला, म्हणजे इझिली असं थापलं जातं. असा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि तुम्हाला किती छोटी किंवा मोठी करायची त्याप्रमाणे तुम्ही गोळा घेऊ शकता आणि असं थापू शकता. पाण्याचा हात घेतल्यामुळे चिटकत नाही हाताला अजिबात. अशा प्रकारे मी आता थापून घेते. हे एकदम भन्नाट लागते मंडळी, तुम्ही सुद्धा ही ट्राय करून बघा. अशाच प्रकारे सर्व मी आता धापोड्या थापून घेणार आहे आणि मस्त कडकडीत उन्हात आपल्याला ह्या वाळवून घ्यायच्या आहे. सर्व धापोड्या थापून झालेल्या आहेत. खूप टेस्टी लागणारी ही डिश आहे.
आता संध्याकाळपर्यंत आपण मस्त या उन्हामध्ये वाळून घेतलेल्या आहेत, मस्त अशा वरून सुकलेल्या आहेत. आता पलटी करून घेतलं, त्यावरती आता पाणी शिंपडूया आणि आपण या धापोड्या काढून घेऊया. पाच मिनिटे पाणी शिंपल्यानंतर असंच आपल्याला राहू द्यायचं आहे. ही तुम्हाला ट्रिक नेहमीची माहीतच आहे. आणि अशा मी काढून घेतलेल्या आहे सर्व धापोड्या. आता वरच्या साईडने सुद्धा आपल्याला मस्त अशा वाळून घ्यायच्या आहे. दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवायच्या आहेत आपल्याला ह्या. खूप छान अशी चव लागते याची. दोन दिवस उन्हात वाळवून बघू शकता तुम्ही, अशा आपल्या ह्या धापोड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही अशासुद्धा खाऊ शकता, एकदम ठिसूळ झालेल्या आहेत आणि तुम्ही भाजूनसुद्धा खाऊ शकता. गॅसवरती मी अशी एक जाळी ठेवलेली आहे, त्यावरती आता आपण हे भाजूया. भाजूनसुद्धा छान लागते किंवा कच्चीसुद्धा छान लागते, एकदम चव आणणारी तोंडाला. आणि एक भाजून दाखवते तुम्हाला मी, तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकता. मंडळी, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या ह्या धापोड्या भाजून तयार झालेल्या आहेत, तर तुम्हीसुद्धा अशी ही रेसिपी करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय बाय मंडळी.